उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार नऊ आय प्रभागातील गोळवलीमधील तुळशीराम काळण यांचा ground plus one R C C बंगला जमीनदोस्त. केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार पोलीस बंदोबस्त उपलब्ध झाल्यानंतर तात्काळ माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मौजे गोळवली येथील खूपच सारे गर्दुले दहशत असलेल्या भागातील तुळशीराम काळण यांच्या G plus one R C C बंगल्यावर नऊ आय प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांच्या पथकाकडून पूर्ण निष्कासनाची कारवाई करण्यात आली. या कारवाईत एक पोकलन, एक जेसीबी, ठेकेदार यांच्याकडील सात कामगार, अनधिकृत बांधकाम पथक आणि फेरीवाला पथकातील कर्मचारी, महापालिका पोलीस अधिकारी कर्मचारी, मानपाडा पोलीस स्टेशन येथील पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या सहाय्याने करण्यात आली. गांगुर्डे आणि काळण कुटुंबाचा जमिनीचा वाद उच्च न्यायालयात गेला आणि उच्च न्यायालयाने बंगला निष्कासनाचे आदेश दिले होते, त्यामुळे ही कारवाई करण्यात आली. शरद शिंदे, Aadiraj Media, Dombivli, Golavali.